विश्वासार्हता आणि कार्यक्षमता यांच्या जोरावर फार कमी कालावधी मूर्त बदल घडवून आणत मोठा जनादेश प्राप्त करत देवेंद्र फडणवीस यांनी भारतीय राजकारणाचा नवीन चेहरा अशी ख्याती मिळवली. कमी वयात महापौर, सहा वेळा आमदार, दोन वेळा मुख्यमंत्री आणि एका वेळा उपमुख्यमंत्री. भाजपची बीजेपी संघटनात्मक जबाबदारी त्यांनी लीलया पेलली. वसंतराव नाईक यांच्यानंतर दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या काळात सलग पाच वर्ष मुख्यमंत्रीपदी राहण्याचा विक्रम त्यांच्या नावी आहे. देवेंद्र फडणवीस यांची कारकीर्द अनेक चढउतार असलेली ठरली, पण आता त्यांची कारकीर्द सोन्यासारखी झळाळली आहे. त्यांनी केलेल्या सांघिक कामगिरीच्या जोरावर दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीत अभूतपूर्व यश मिळवत महायुतीला बहुमत प्राप्त करून दिलं. एकशे बत्तीस जागांवर भाजपचे आमदार विजयी झाले, तर महायुतीला दोनशे एकोणचाळीस जागांवर प्रचंड यश मिळालं. महाविकास आघाडीचा सुपडा साफ करत त्यांनी हे यश मिळवलं. महाराष्ट्राला पुन्हा एकदा मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र गंगाधरराव फडणवीस हे लाभणार हे स्पष्ट झालं. देवेंद्र फडणवीस गेल्या तीस पेक्षा अधिक वर्षांपासून सक्रिय राजकारणात आहेत. त्यांच्या समकालीन राजकीय प्रतिस्पर्ध्यांच्या तुलनेत त्यांची कारकीर्द अगदी लहान वयात सुरू झाली. अनेक पदं इतरांच्या तुलनेत त्यांना लवकर मिळाली. घरात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची आणि राजकारणाची पार्श्वभूमी होतीच. गंगाधर फडणवीस हे भाजपचे आघाडीचे नेते होते. अनेक वर्ष ते विधान परिषदेचे आमदार होते. त्यांचं निधन झालं तेव्हा देवेंद्र फक्त सतरा वर्षांचे होते. त्यांच्या निधनानंतर रिक्त झालेल्या विधान परिषदेच्या जागेवर नितीन गडकरी निवडून गेले होते. युतीच्या पहिल्या सरकारमध्ये अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री असलेल्या शोभाताई फडणवीस हे देवेंद्र फडणवीसांच्या काकू आहेत. देवेंद्र विद्यार्थी काळात अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेत कार्यरत होते, पण लवकरच गडकरींच्या नेतृत्वात ते राजकारणात सक्रिय झाले. एकोणीसशे ब्याण्णव मध्ये ते नागपूर महापालिकेत बावीसाव्या वर्षी पहिल्यांदा नगरसेवक झाले. इतक्या कमी वयात नगरसेवक होणारे ते पहिलेच होते. तेव्हाच महाराष्ट्राच्या महापौर समितीचे अध्यक्ष म्हणून ते निवडून आले. महाराष्ट्रामध्ये महापौरपदी सलग दुसऱ्यांदा निवडून येणारे देवेंद्र फडणवीस हे एकमेव राजकीय नेते आहेत. दोन हजार दहा मध्ये देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या सरचिटणीसपदी निवड झाली, तर दोन हजार तेरा मध्ये भारतीय जनता पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष राजनाथ सिंह यांनी देवेंद्र फडणवीस यांची महाराष्ट्र भारतीय जनता पक्षाच्या प्रदेश अध्यक्षपदी नियुक्ती केली. देवेंद्र फडणवीसांचा राजकारणातला प्रवेश हा इतर राजकारण्यांच्या तुलनेत सोपा होता, पण राजकारणातली आजवरची त्यांची वाटचाल ही कष्टसाध्य आहे. जेव्हा ते नगरसेवक म्हणून निवडून आले होते ते साल होतं एकोणीसशे ब्याण्णव. खरं तर ही निवडणूक एकोणीसशे एकोणनव्वद मध्ये होती, पण तेव्हा त्या निवडणुकीत त्यांचं वय भरत नव्हतं. पण त्यांच्या नशिबाने ती निवडणूक पुढे गेली आणि ते नगरसेवक झाले. लवकरच नागपूरचे सर्वात तरुण महापौर ते बनले.
पण फडणवीसांचं लक्ष त्याहीपेक्षा मोठं होतं. एकोणीसशे नव्याण्णव मध्ये जेव्हा राज्यातलं पहिलं शिवसेना भाजप युतीचं सरकार पायउतार झालं, त्या वर्षी पहिल्यांदा देवेंद्र फडणवीस महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून पोहोचले. ते कमी वयातच नागपूरमधून आमदार म्हणून निवडून आले. एकोणीसशे नव्याण्णव पासून देवेंद्र फडणवीस हे विधिमंडळात नागपूरमधून प्रतिनिधित्व करत आहेत. सध्या ते नागपूर दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. एकोणीसशे नव्याण्णव, दोन हजार चार, दोन हजार नऊ, दोन हजार चौदा, दोन हजार एकोणवीस आणि दोन हजार चोवीस असे सलग सहा वेळा ते आमदार झाले. नागपूरमध्ये जेव्हा देवेंद्र फडणवीसांनी राजकीय कारकिर्दीला सुरुवात केली तेव्हा नागपुरात आणि विदर्भात भाजपचे सर्वेसर्वा नितीन गडकरी होते. त्यांचंच बोट धरून फडणवीसांनी सुरुवातीची वाटचाल केली. पण पुढे भाजपमधील बदलत्या समीकरणांमध्ये फडणवीसांनी गडकरींचं बोट सोडून त्यांचे विरोधक असलेले गोपीनाथ मुंडे यांचा हात पकडला. याच गटाबरोबर राहून फडणवीसांना दोन हजार तेरामध्ये भाजपचे प्रदेशाध्यक्ष पद मिळवण्यात यश आलं. नागपूरचे असलेले देवेंद्र फडणवीस राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या मुशीतून तयार झालेले आहेत आणि संघाच्या विश्वासातले ते मानले जातात. ही त्यांच्यासाठी जमेची बाजू ठरली. आणखी एक मुद्दा म्हणजे दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीनंतर भाजपचे सूत्र मोदी शहांच्या हाती गेली होती. ते नितीन गडकरींसाठी अनुकूल नव्हतं. तसंच त्या त्या राज्यांमध्ये तिथल्या बहुसंख्य समुदायाचा मुख्यमंत्री न देता तुलनेने अल्पसंख्याक असलेल्या समाजातील नेत्याला मुख्यमंत्रीपद देण्याची रणनीती भाजपने अवलंबली. म्हणजे हरियाणात बिगर जाट असलेले मनोहरलाल खट्टर, झारखंडमध्ये बिगर आदिवासी असलेले रघुबर दास यांना मुख्यमंत्रीपद मिळालं, तर महाराष्ट्रात बिगर मराठा असलेले देवेंद्र फडणवीस यांना मुख्यमंत्रीपद देण्यात आलं. दोन हजार चौदाच्या सार्वत्रिक निवडणुकांमध्ये भाजपचं नेतृत्व फडणवीस यांनी केलं होतं. या निवडणुकीत स्वबळावर भाजपला मोठं यश मिळालं. एकशे बावीस जागी विजय मिळवल्याने वयाच्या चौवेचाळीसाव्या वर्षी महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होण्याचा विक्रम त्यांनी केला. दोन हजार चौदामध्ये फडणवीस यांना मुख्यमंत्री जाहीर करण्याआधी एकनाथ खडसे, विनोद तावडे, सुधीर मुनगंटीवार या भाजपमधील मोठ्या नेतेमंडळींची नावं चर्चेत होती. पण देवेंद्र फडणवीस हे नाव जाहीर झालं आणि त्यांनी सलग पाच वर्षांचा कार्यकाळ पूर्ण करून दाखवला. हा कार्यकाळ पूर्ण करून दाखवणारे ते अलीकडच्या काळातले एकमेव नेते आहेत. शरद पवार यांच्याकडे तीन वेळा महाराष्ट्राचं मुख्यमंत्रीपद आलं होतं, पण सलग पाच वर्ष मुख्यमंत्री होणं त्यांच्यासारख्या मुरलेल्या नेत्याला सुद्धा जमलं नाही. दोन हजार चौदा सालापासून जर आपण बघितलं तर पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी हे सुद्धा फडणवीसांपुढे मोठं आव्हान होतं. नितीन गडकरी, एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, विनोद तावडे आणि चंद्रकांत पाटील हे फडणवीसांचे पक्षांतर्गत प्रतिस्पर्धी मानले गेले. यामध्ये गडकरी केंद्रात गेल्यामुळे राज्यात येण्याचे त्यांचे रस्ते बंद झाले. इतर प्रतिस्पर्धींचे रस्ते खडतर होत गेले आणि राज्यातली सत्ता फडणवीसांच्या हाती एकवटली. एकनाथ खडसे, पंकजा मुंडे आणि विनोद तावडे हे मंत्री एका पाठोपाठ एक वादात अडकत गेले आणि अडचणीत आले.
खडसेंवर भ्रष्टाचाराचा आरोप झाला आणि त्यांचं मंत्रिपद केलं. त्यानंतर मंत्रिमंडळात त्यांचा समावेश झालाच नाही. त्यांना दोन हजार एकोणवीस मध्ये विधानसभेची उमेदवारी मिळू शकली नाही. खडसेंनी फडणवीसांवर टीकेची झोड उठवली. शेवटी ज्या पक्षात कारकीर्द घडली तो पक्ष सोडून त्यांना शरद पवारांच्या पक्षात जावं लागलं आणि विधान परिषदेपर्यंत पोहोचावं लागलं. विनोद तावडे यांचं बोगस डिग्री प्रकरण, शालेय उपकरण खरेदीत अनियमिततेचा आरोप यावरून ते अडचणीत आले. त्यांनाही विधानसभेची उमेदवारी मिळू शकली नाही. शेवटी राज्याच्या राजकारणातून बाहेर पडून तावडेंना दिल्लीत मुक्काम हलवावा लागला. पण संघटनेत मुरलेल्या तावडेंनी केंद्रीय स्तरावर पक्ष संघटनेत आपलं मजबूत स्थान तयार केलं. अनेक राज्यांच्या जबाबदाऱ्या त्यांच्यावर येत गेल्या. देवेंद्र फडणवीस यांच्या भोवती भाजपचं सगळं आणि महाराष्ट्राचं बहुतांश राजकारण केंद्रित होत असताना दोन हजार एकोणवीसच्या नोव्हेंबर महिन्यात महाराष्ट्राच्या राजकारणाला अभूतपूर्व कलाटणी मिळाली. त्याने महाराष्ट्राचं राजकारण असं बदललं की त्याचा थांगपत्ता वर्षानंतरही लागला नाही. सत्तेच्या पाटावरचा असा खेळ महाराष्ट्राने कधीही पाहिला नव्हता. पण या खेळामुळे देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं राजकारण पुरतं बदललं का, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. विधानसभा एकत्र लढवून सुद्धा शिवसेनेने मुख्यमंत्री पदाच्या मुद्द्यावरून भाजपसोबत निकालानंतर सरकार स्थापन करण्यास नकार दिला. उद्धव ठाकरे यांनी शरद पवार आणि काँग्रेस यांच्यासोबत महाविकास आघाडी स्थापन केली. या रचनेची कल्पना त्या अगोदर कोणालाही नव्हती, अख्ख्या महाराष्ट्राला नव्हती. एकशे पाच आमदार असून सुद्धा आणि युतीला स्पष्ट बहुमत मिळून सुद्धा भाजपा सत्तेपासून दूर राहणार हे जवळपास स्पष्ट झालं होतं. पण मेरा पानी उतरता देख मेरे किनारे पर घर मत बसा लेना, मैं समंदर हूं लौट कर जरूर आऊंगा, अशी ओळ देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार एकोणवीसला म्हटली आणि आज त्यांच्यासाठी ती तंतोतंत लागू पडते. भाजपाच्या महायुतीने दणदणीत विजय मिळवला, त्याचं श्रेय देवेंद्र फडणवीस यांनाच दिलं जात आहे. खरं तर या निकालामुळे देवेंद्र फडणवीस यांच्या कारकिर्दीचा पुढचा टप्पा आतापासूनच सुनिश्चित झालाय. नगरसेवक पदापासून ते नागपूरचे सर्वात तरुण महापौर आणि आता महाराष्ट्राचे पहिले भाजपाचे मुख्यमंत्री बनण्यापर्यंत देवेंद्र फडणवीसांनी मजल दरमजल करत राजकीय प्रवास केलाय. त्यामुळे देवेंद्र फडणवीस पुन्हा एकदा महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री झाले. मराठ्यांसह ओबीसी सारख्या जातीचं राज्यात राजकारणात प्राबल्य आहे. तसेच महाराष्ट्रात राष्ट्रीय स्वयंसेवक संघाची पाळंमुळं खोलवर रुजलेली आहे. महायुतीमधील शिवसेनेचे नेते मनोहर जोशी यांनी पहिले ब्राह्मण मुख्यमंत्री होण्याचा मान मिळवला होता. आता देवेंद्र फडणवीस हे दुसरे ब्राह्मण मुख्यमंत्री म्हणून समोर आले. पण आता देवाभाऊंचा हा प्रवास कसा होतो आणि त्याची पुढची दिशा कशी असेल याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा satte pe satta.
अहो, मला सारखा दम लागतोय हो. आज माझा अजिबातच मूड नाहीये. मला ना कसं तरी होतंय. माझ्या हातापायाला मुंग्या येत आहेत हो. माझं खूप डोकं दुखतंय आज. अहो, माझ्या थायरॉइडच्या गोळ्या संपल्या आहेत, लवकर आणून द्या ना.
या सगळ्या कुरकुरी आपण देखील रोज ऐकता का?
हो ना.
अहो, या त्रासावर सोपा उपचार आहे. Doctor Chate's homeopathy clinic.